सोलापुरातील गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी सोलापूरच्या पोलीस आयुक्तालयांकडून अनेकांवरती तडीपारचा आदेश काढून त्यांच्यावरती कारवाई करण्यात येत असते. मात्र हे तडीपार आदेश रद्द करून काही जण पुन्हा सोलापुरात येत असतात आणि पुन्हा गंभीर गुन्हे करत असतात. पोलीस आयुक्तालयाने सुधारणा नसलेल्या 70 गुन्हेगारांना वर्षभरात तडीपार केले. मात्र विभागीय आयुक्तांकडे अपील करून आदेश रद्द करून घेणाऱ्या एकूण 7 जणांवर पुन्हा खुनाचा प्रयत्न असणे असे गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे तडीपार आदेश रद्द करण्याच्या कार्यपद्धतीविषयी शंका उपस्थित करण्यात येत आहेत. पुणे विभागीय कार्यालयाकडे 70 पैकी 18 जणांनी तडीपार रद्दसाठी अर्ज केला होता. त्यापैकी 14 जणांचे तडीपार रद्द झाले आहे. त्यामुळे हे गुन्हेगार पुन्हा सोलापुरात येऊन अनेक गुन्हे करत असल्याचं निदर्शनास येत आहे. याबाबत कायदा काय सांगतोय ते पाहूया. गुन्हेगारांना महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55, 56, 57 नुसार तडीपार करण्यात येत असते. त्याला सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आधार घेतला जातो. दहशतीसाठी मारामाऱ्या करणे, धमक्या देणे, खंडणी वसुली करणे, दंगल माजवण्याचा प्रयत्न आदी गुन्हे दाखल असतील तर तडीपार केले जाते. 2 पेक्षा जास्त गुन्हे असलेल्या गुंड प्रवृत्तीची व्यक्ती एखाद्या गावात किंवा आसपासच्या गावात गुन्हेगारी करत असेल तर तिला त्या जिल्ह्यातून अगर लगतच्या जिल्ह्यातून हद्दपार केले जात असते. याबाबत पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सांगितले की गुन्हेगारांवर तडीपारी किंवा स्थानबद्धतेची कारवाई केली जात असते. आदेशाविरुद्ध गुन्हेगार विभागीय आयुक्तांकडे अपील करू शकतात. तो रद्द करण्याचा अधिकार विभागीय आयुक्तांचा आहे.